जायकवाडी टप्पा 2 536 कोटी, निम्न दुधना प्रकल्प 3070 कोटी, गंगापूर उपसा सिंचन योजना ब्रह्मगव्हाण 693 कोटी, बाभळी मध्यम प्रकल्प 771 कोटी, वाकोद मध्यम प्रकल्प 275 कोटी, पोटा उच्च पातळी बंधारा हिंगोली 247 कोटी, जोडर परळी उच्च पातळी बंधारा हिंगोली 236 कोटी, पिंपळगाव कुटे उच्च पातळी बंधारा हिंगोली 266 कोटी, ममदापूर उच्च पातळी बंधारा परभणी 271 कोटी, उनकेश्वर उच्च पातळी बंधारा किनवट 195 कोटी आणि त्यासोबत ऊर्ध्व पैनगंगा 4014 कोटी. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण सिंचनाची कामं सुरू केली आणि या सगळ्या कामांना निधी आपण उपलब्ध करून दिला. आताही जिथे आवश्यकता होता तिथे पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून हा निधी आपण उपलब्ध करून दिला.